प्रतापगडच्या पायथ्याची खान आ ए प्रतापगडच्या पायथ्याची खान, प्रतापगडच्या पायथ्याची खान, आला बेगुमान ही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी, करेल काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी आपल्या महाराजानं आपल्या महाराजानं एक सुंदर शामियाना भरला होता हो. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदारी शामियानाला, नक्षीदारी शामियानाला, आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती म्हाला, शिवबाच्या संगती म्हाला. राजाला पाहून, अहो माझ्या शिवाजी राजाला पाहून तो खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रखून नजारा गैरी जी राजी राजी जी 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 राजी राजी जी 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 जी. पण आपला राजा काय काच्या गुरुचा चेला नव्हता. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्टरीचा वारदान केला, कट्टरीचा वारदान केला. खुरखुर आवाज झाला, खुरखुर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वास फुका गेला. खान अडवडले इतक्यात मर्दानं पोटामध्ये बिचोड कलीला, पोटामध्ये बिचोड कलीला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. त्याने केला खानाचा कतळ, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले आ ए, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सरे गेले, पावना केला कृष्णाचा घाट, पावना केला कृष्णाचा घाट, लावली गुलामीची वाट, लावली गुलामीची वाट. मराठी शाळेचं मांडला थाट जी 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 जी, मराठी शाळेचं मांडला थाट जी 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 जी. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम महाराज गणपती गजा शिवपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप सुरंदर, क्षत्रिय कुलावतौ शिवासनाधीश्वर महाराजाधिराज न्याया शिवछत्रपती महाराज की.
जय.
नमो पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव. महादेव.